मंडळी नमस्कार. वेल्थफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गुंतवणुकीचे वेगवेगळे मार्ग तुम्हाला श्रीमंत कसं बनवू शकतात ह्याचं सर्वोत्तम मार्गदर्शन आजच्या घडीला जर कुठे चालू असेल तर ते या वेल्थफुल गप्पांमधून, आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत अ, संदीप भुशेट्टी सर.
नमस्कार.
सर, अ, मागच्या भागामध्ये आपण पैशाला कामाला कसं लावायचं या संदर्भात बोललो.
बरोबर.
आणि अनेक अ, अनेकांचा त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि त्यातला एक मार्ग जो तुम्ही सांगितला होता अ, तो होता शेअर बाजार.
बरोबर.
म्हणजे एक पर्याय.
हो.
अ, लोकांना असं वाटतं की शेअर बाजारातून आपल्याला उत्तम परतावा मिळेल आणि त्यामुळे ते शेअर बाजारात गुंतवणूक करतात. मात्र अनेकांना हे सगळं मायाजाल जे आहे ते माहीत नसतं. त्यामुळे अनेकांचे हात पोळले जातात. अनेकांना अ, त्यातून सुरुवातीला फायदा वाटतो, नंतर फटका पण बसतो. मात्र गुंतवणूकदारांनी शेअर बाजारकडे कसं पाहायला पाहिजे ह्याचं जर मार्गदर्शन आधीच लाभलं तर अशी वेळ येत नाही. म्हणून संदीप सरांना आज आपण सगळ्यात पहिला हाच प्रश्न विचारू की शेअर बाजार हा पर्याय असू शकतो का सर्वसामान्य गुंतवणूकदारांना?
अ, हा प्रश्न अत्यंत अ, बोलका आहे. अनेकांच्या मनातला प्रश्न आहे की शेअर बाजारात जावं का? आणि शेअर बाजारात जाताना मला अनेक गोष्टींची भीती पण असते, अनेक गोष्टींची उत्सुकता पण असते, अनेक गोष्टींचे अ, काय म्हणता येईल की मला ऐकून माहिती असते की शेअर बाजारात एवढा मोठा परतावा मिळतो आणि ऐकून असतं की अनेक लोक घरदार विकून शेअर बाजारात बाहेर पडले. असं नेमकं खरं काय? शेअर बाजार हा अत्यंत उत्तम पर्याय म्हणून आपण याच्याकडे नक्की पाहायला पाहिजे. परंतु याचा जर माझा अभ्यासच नसेल तर मात्र माझा अनुभव नव्याण्णव टक्के हा वाईट येण्याची शक्यता असते. कारण अभ्यासाशिवाय केलेली कुठलीही गोष्ट ही आपल्याला अडचणीत निर्माण आणू शकते आणि एकदा पैसा आपण गुंतवला आणि तो गेला तर तो परत येण्याची शक्यता त्रिवार नाही. म्हणून पैसा गुंतवताना कुठेही कुठल्याही आर्थिक पर्यायामध्ये आपल्याची आपल्याला त्याची माहिती असणं अत्यंत गरजेची, किंबहुना मी असं म्हणेन की सखोल माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. पण जर आपल्याला त्याचं ज्ञान नसेल तर तुमच्याबरोबर एक अत्यंत चांगला आर्थिक सल्लागार जर असेल तर ही तुमची वाट बऱ्यापैकी सुब आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही पुढे प्रवास करू शकता. शेअर बाजार, शेअर बाजार, शेअर बाजार म्हणजे काय? तर शेअर बाजार म्हणजे भारतात असणाऱ्या अनेक उद्योजकांचं, त्यांनी स्वतःच्या व्यवसायाला शेअर बाजारामध्ये जेव्हा नोंदणीकृत केलेले असतात, त्या नोंदणीकृत संस्थांच्या मालकीच्या टप्प्यात आपण सहभागी होणं आणि त्या यशस्वी होणाऱ्या कंपन्यांच्या यशस्वी वाटचालीमध्ये तुम्ही एक मालक म्हणून जेव्हा त्याच्यात सहभागी होता त्यावेळेस तुम्हाला भविष्यातील मोठा परतावा त्या कंपन्यांमधनं घेता येतो. परंतु आजच्या घडीला बाजारामध्ये अनेक कंपन्या या बाजारामध्ये नोंदणीकृत आहेत. साधारणपणे आठ ते साडेआठ हजार वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या आज शेअर बाजारात नोंदणीकृत आहेत. पण मग नेमक्या आठ साडेआठ हजार संस्थांमधनं, कंपन्यांमधनं मला अत्यंत चांगल्या पद्धतीने परतावा देऊ शकेल अशी कोणती कंपनी आणि भविष्यात ती कंपनी नक्कीच आपलं यश पुढे घेऊन जाणार आहे का, हे तपासण्यासाठी, हे माहिती असण्यासाठी स्वतःचा काही प्रमाणात तरी अभ्यास असणं गरजेचं आहे. मग आज तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातनं, प्रिंट मीडियाच्या माध्यमातनं, टी व्ही मीडियाच्या माध्यमातनं अनेक चॅनल्स आता ह्याच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहेत, जे तुम्हाला वेगवेगळ्या मार्गदर्शन करत असतात. पण असा एक प्रश्न येतो की प्रत्येक गोष्ट जी सांगितली जाते ती खरीच आहे का, किंवा त्या गोष्टीतनं आपण कुठल्या तरी चक्रामध्ये अडकत तर नाही आहे किंवा चक्रव्यूहात अडकत तर नाही आहोत ना? कारण कोणाला तरी माल विकायचा आहे आणि तो आपल्याला घेण्यास सांगत असतो आणि मी त्याच्या मागे लागून त्या कंपनीचा शेअर जर खरेदी केला आणि नेमका तो पुढे जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानीत गेला तर याला जबाबदार कोण? पैसे तर आपले जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जरी आपण ऐकली, जरी आपण समजून घेतली, जरी आपल्याला ते प्रिंट मीडियामधनं समजली, तरी आपला स्वतःचा तपासण्याचा अधिकार हा आपण वापरला पाहिजे. त्यासाठी आपला स्वतःचा अभ्यास असला पाहिजे. शेअर बाजारामध्ये जायचं आणि कंपन्या निवडायच्या म्हणजे कशा, तर ह्याच्यासाठी तुम्ही त्या क्षेत्राबद्दलची माहिती घेणं गरजेचं आहे. त्या क्षेत्रात भविष्य भारतात कसं आहे, उदाहरणार्थ एक काही एक्झाम्पल म्हणून देऊ शकतो की भारतात आत्ता जर मोठ्या प्रमाणात भविष्यात प्रगती होणार असेल तर मूळ गाभा काय आहे? प्रगती प्रगती म्हणजे काय, तर त्या देशामध्ये किंवा त्या अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण होणारी संपत्ती, संपत्ती कशातनं निर्माण होणार आहे आणि कुठून सुरुवात होणार आहे, तर ती म्हणजे फायनान्स सेक्टरमध्ये. तर फायनान्स सेक्टरमध्ये आज ज्या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बँका आहेत, बँकेच्या बरोबरीने नॉन बँकिंग संस्था ज्या आहेत, ज्या वेगवेगळ्या स्वरूपाचं आर्थिक काम करतात, जसं गृहकर्ज देणं, वाहन कर्ज देणं, पर्सनल कर्ज देणं, आणि यातनं मोठ्या प्रमाणामध्ये चलन समाजात फिरलं जातं. या चलन चलन फिरवण्यामध्ये अनेक लोकांच्या हातात पैसा येतो. आलेला पैसा अनेक गोष्टींच्या खरेदीसाठी वापरला जातो आणि आपलं आयुष्य सुबत्ता सुबत्त करण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी ते उपयोगी पडतं. परंतु हे करत असताना नेमकं क्षेत्राची सिलेक्शन्स कशी केली पाहिजे, त्या क्षेत्रात असणाऱ्या अनेक कंपन्यातनं योग्य कंपनी निवडायची कशी, याच्यासाठी त्या कंपनीचा आर्थिक ताळेबंद, कंपनीचा मागचा ट्रॅक रेकॉर्ड आणि त्या संस्थेचे जी काही टॉप मॅनेजमेंट आहेत ते आपल्या स्वतःच्या कंपनीसाठी काय विचार करतायत, त्यांचा पुढच्या भविष्यासाठी काय नियोजन आहे, त्याच्यात एक्सपान्शन्स किती होणार आहेत, हे जर आपल्याला समजलं तर त्या क्षेत्रात जाणं आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो. याचा नक्की आर्थिक डाटा हा तुम्हाला आर्थिक सल्लागाराकडनं मिळू शकतो आणि त्याच्या मा आपण मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल करायला हरकत.
पण तुम्ही आता हे इतकं सगळं सांगितलं की इतका अभ्यास करावा लागेल किंवा किमान इतका अभ्यास करावा लागेल वगैरे, तर ते एखाद्या इंडिव्हिज्युअल गुंतवणूकदाराला जो त्याला कुतूहल आहे याविषयी किंवा त्याला आवड देखील आहे असं तर करू शकतो.
हो.
मग सर्वसामान्य लोकांना कदाचित
हे जमणार नाही.
झेपणार नाही, झेपणार नाही. आणि दुसरं म्हणजे मग त्याच्याकडे सट्टा म्हणून पाहिलं जातं.
बरोबर. एक लक्षात घ्या, आपण कारण नसताना शेअर बाजाराला सट्टा बाजार असंही म्हणतो. माझं असं मत आहे की जी गोष्ट सातत्याने वरती किंवा खाली जाते, प्राइस जी किंमत आहे ती सातत्याने बदलत असते. त्याची दोन कारणं, बाजारात असणारा डिमांड आणि बाजारात असणारा सप्लाय याच्यावर किंमत ठरते. आणि मग हा फक्त काही शेअर बाजाराला लागू असणारा नियम नाहीये, हा प्रत्येक बाजाराला लागू असणारा नियम आहे. भाजीपाल्याचा बाजार असो, अन्नधान्याचा बाजार असो, चांदी सोनं याचा बाजार असो, अनेक वेगवेगळ्या धातूंचा बाजार असो, प्रत्येक ठिकाणी बाजारात किंमत बदलत असते. डिमांड आणि सप्लाय हा सगळा त्यातला मूळ गाभा आहे. मग आपण फक्त शेअर बाजाराला सट्टा बाजार म्हणणं अत्यंत चुकीचं. म्हणून कुठल्याही बाजारामध्ये जाऊन जर आपल्याला काही त्या ठिकाणी आपला पैसा गुंतवायचा असेल तर आपल्याला त्या बाजाराचं गणित समजलं पाहिजे. त्यासाठी आतापर्यंत काय घडलं, इथून पुढे काय घडू शकतं आणि त्या योजना आणि त्या कंपन्या या भविष्यात टिकणार आहेत का, या भविष्यात वाढणार आहेत का, देशाच्या सरकारचं ह्या क्षेत्राबद्दलचा व्ह्यू काय आहे, त्या क्षेत्रासाठी देश देशातील गव्हर्नमेंट हे कशा पद्धतीने पुढे घेऊन जात आहे, हे पण पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही सेक्टरमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी सरकारचे कायदे, नियम हे फार महत्वाचे असतात. सरकारने दिलेलं डायरेक्शन जर त्या क्षेत्राला प्रभावी फायदेशीर करणार असेल तर त्या क्षेत्रात केलेली गुंतवणूक ही अत्यंत फायदेशीर ठरू शकते. मी एक उदाहरण देऊ शकतो. गेले पंचवीस तीस चाळीस वर्ष आपल्या देशात जी मुख्य प्रगती झाली, आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्युफॅक्चरिंग नाही घडलं. एकोणीसशे सत्तेचाळीसला देश प्रगत झाला, परंतु एकोणीसशे सत्तेचाळीस पासून स्वातंत्र्य झाला आणि स्वातंत्र्यानंतर पहिली चाळीस पन्नास वर्ष तर आपली मूळ गरज होती की जगण्यासाठी निर्माण होणारं अन्नधान्य, घराला असणारं छप्पर हे जरी देता आलं सगळ्या समाजाला, सगळ्या लोकसंख्येला, तर त्याच्यासाठी आपण खूप मोठं काम करू शकलो.
स्वातंत्र्य
पण देशामध्ये असं काही खूप मोठा घडायचा प्रयत्न नाही झाला.
पण मग त्या काळामध्ये निर्माण झालेल्या अनेक सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये फोकस केला. I T हा एक त्यातला एक मोठा उदाहरण म्हणून घेता येईल की भारत आज जगभरामध्ये I T क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करताना दिसत आहे. भारतातील अनेक संस्था, अनेक कंपन्या यांनी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या क्षेत्रामध्ये मोठी गरुड झेप घेतली. त्याच्या खालोखाल गेल्या काही चार पाच वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये अग्रसर झालो, ते म्हणजे हेल्थकेअर या सेक्टरमध्ये. ह्या सेक्टरमध्ये आपण जी काही प्रगती केली, तर अनेक गोष्टी आहेत हेल्थकेअरमध्ये की जिथे आपण नंबर वनला पोहोचलोय जगामध्ये. ह्या सगळ्या घटनांकडे आपण बारकाईने बघायला पाहिजे ॲज अ गुंतवणूकदार. आणि ह्या सेक्टर्समध्ये जर आपण अत्यंत सुरुवातीच्या काळात जर गुंतवणूक केली, या ह्या सेक्टरमध्ये होणारी ग्रोथ ही आपल्याला मोठी संपत्ती आणून घरी देऊ शकते. म्हणून शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करताना नेमके क्षेत्र कुठली आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या नेमक्या कंपन्या कुठल्या की ज्याच्यातनं आपल्याला याची प्रगती करा म्हणजे नेमकी आपल्यासाठी फायदेशीर करून घेता येईल. आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो की सध्या आपण सगळेजण पाहतोय वेगवेगळ्या सोशल मीडियातनं, प्रिंट मीडियातनं, टीव्ही मीडियातनं की अनेक देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे. मग लोकांचा असा प्रश्न येतो की युद्धजन्य परिस्थितीमध्ये डिफेन्स सेक्टर जो आहे तो डिफेन्स सेक्टर जर या ठिकाणी आपण गुंतवणूक केली तर डिफेन्स सेक्टरमध्ये ज्या काही पद्धतीचं मॅन्युफॅक्चरिंग होत आहे शस्त्रास्त्रांचं, त्याचा वापर युद्धात होणार आहे. तर साहजिक आहे या गोष्टींची प्रचंड डिमांड असू शकते आणि या ठिकाणी डिमांड क्रिएट झाली तर निर्माण झालेली संधी ही फार मोठी पैसे कमवून देऊ शकते. पण ऑलरेडी युद्ध सुरू झाली आहेत, युद्ध सुरू होऊन चार ते पाच वर्ष झाली आहेत आणि आता आपण डिफेन्स सेक्टरचा विचार करतोय. मला असं वाटतं की याला उशीर झाला. हे जर आपल्याला अगोदर म्हणजे थोडासा अंदाज जर आला असता की बा जग हे अस्थिरतेकडे चाललंय आणि या अस्थिरतेकडे जात असताना कदाचित युद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल, तर त्या अगोदर तुम्ही गुंतवणूक केली तर ह्या संपूर्ण या क्षेत्रामध्ये होणाऱ्या मोठ्या प्रमाणातल्या गुंतवणुकीच्या संधीतनं मोठा परतावा आपल्याला मिळवता येतो. म्हणून मी म्हटलं की हेल्थकेअर सेक्टर जे उदाहरण दिलं मी, आज आपल्या देशाचं उदाहरण घेऊया. एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस कोटीची लोकसंख्या, जन्मलेल्या बाळापासून अतिशय वृद्ध असणाऱ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाला हेल्थ रिलेटेड इश्यूज आहेत. आणि या हेल्थ रिलेटेड इश्यूजसाठी त्याला मेडिकल रिक्वायरमेंट्स येतात, मेडिकल ट्रीटमेंटची गरज असते. आज पुण्यासारख्या शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की चाळीस ते पन्नास लाखाची लोकसंख्या असताना पुण्यामध्ये जे काही हॉस्पिटल्स आहेत आणि तिथे असणारे उपलब्ध बेड हे काही हजारांमध्ये, लाखांमध्ये पण नाही. म्हणजे आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर, हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर हे अत्यंत कमी आहे. मग ही संधी आहे का नाही?
हे प्रत्येकाने विचार करण्याची गरज आहे. येणारा काळ अनेक प्रकारच्या रोग, नवीन रोगांना जन्म देणार आहे. मग हेल्थकेअर सेक्टरमध्ये इतक्या गुंतवणुकीच्या संधी दिसत आहेत आपल्याला, तर त्या ठिकाणी योग्य संस्थेचं, योग्य कंपनीचं जर नियोजन करून आपण काही दीर्घकालीन गुंतवणूक करू शकलो तर कदाचित ही आपल्याला फार मोठी संपत्ती निर्माण देऊ करून देऊ शकतो. असे अनेक क्षेत्र आपण निवडू शकतो.
मला एक थोडं पर्सनल प्रश्न विचारायचा आहे. मला एकदम जुनं आठवलं थोडं तुम्ही आता सांगितलं. तुम्ही जेव्हा अगदी सुरुवातीला शेअर बाजारामध्ये गुंतवणूक केली होती तेव्हाचा तो अनुभव सांगा आणि त्याचा आता काय झालं?
नक्की नक्की. अ, काय असतं, जेव्हा गुंतवणूक करतोय आणि आपण शेअर बाजारात एखाद्या कंपनीचं एक सिलेक्शन करतोय, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की त्या दिवशी किंवा त्या काळामध्ये जी त्या क्षेत्रातली सर्वोच्च उच्च कंपनी आहे तिच्यात गुंतवणूक करणं फायदेशीर आहे का जी नुकतीच जन्माला येऊ घातलेली संस्था आहे किंवा कंपनी आहे आणि तिचं मात्र भविष्य मला खूप मोठं दिसतंय. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे ना, बाळाची बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ते बाळाचे पाय ओळखता आले पाहिजे. आणि तशी जर ती संस्था आपण निवडू शकलो तर पुढच्या काही वर्षांमध्ये ती तो बाळ अत्यंत सुदृढ बालक बनणार आहे आणि तो युवक बनणार आहे आणि तो अतिशय बलशाली, शक्तिशाली होणार आहे. त्याचा फायदा आपल्या गुंतवणुकीला नक्की होतो. मी माझं एक स्वतःचं उदाहरण देतो. मी जेव्हा माझ्या आयुष्यात गुंतवणुकीला सुरुवात केली आणि त्या काळामध्ये हाच जो चर्चेतला मूळ विषय होता की आपल्या देशात जर प्रगती होणार असेल तर कुठल्या क्षेत्रातनं सुरुवात होईल, आणि मला असं वाटलं होतं की आर्थिक क्षेत्र हे जे आहे या आपल्या देशाच्या आर्थिक परिस्थितीमधला सगळ्यात मोठा मूळ गाभा आहे. तर फायनान्स फील्डमध्ये मला एका योजनेचं, एका कंपनीचं नियोजन फार इंटरेस्टिंग वाटलं आणि मी त्या कंपनीच्या शेअर्सला खरेदी करायला सुरुवात केली. या ठिकाणी काही नियमांमुळे मी कंपनीचं नाव डायरेक्टली सांगू शकणार नाही, पण मी तुम्हाला एक उदाहरण असं देतो की तुमच्या लक्षात येईल ते. ती कंपनी नुकतीच जन्माला आली होती आणि मला ते बाळाचे पाय पाळण्यात दिसायला लागले, कारण ती एक अतिशय प्रोफेशनली रन करणारी संस्था होती, प्रोफेशनल लोकांनी निर्माण केलेली संस्था होती. त्या कंपनीच्या शेअर्समध्ये मी माझी पर्सनल गुंतवणूक करायला सुरुवात केली. मी एकच त्याच्यामध्ये माझं पथ्य पाळलं की सातत्याने कुठलाही भाव न बघता ज्या वेळेस माझ्याकडे पैसे येतील त्यावेळेस त्या शेअर्समध्ये मी सातत्याने वाढ करत गेलो. मी आज तागायत ते शेअर्स विकलेले नाहीयेत. आणि सांगायला आनंद होतो की मागच्या वीस बावीस वर्षामध्ये त्या संस्थेचे शेअर्स मी जे मॅनेज करतो किंवा घेतलेले आहेत त्या त्या एकूण गुंतवणुकीच्या कमीत कमी बावीस ते पंचवीस पट त्याच्यामध्ये वेल्थ क्रिएट झाली. कारण त्या संस्थेचे मी जसं म्हटलं की ते बाळाचे पाय पाळण्यात दिसले, ती अत्यंत नुकतीच आलेली जन्माला कंपनी आज ती त्या क्षेत्रातली लिडिंग कंपनी आहे. ती त्यावेळेस लिडिंग नव्हती, त्यावेळेस अत्यंत सुरुवात ती करत होती आणि त्यावेळेसच्या दिग्गज कंपन्यांना मात देऊन ती आज कंपनी त्या क्षेत्रातली लिडिंग कंपनी झाली. आणि त्यामुळे निश्चितच तो मी त्या सहभागी असल्यामुळे त्यात मिळणारा माझा डिव्हिडंड आणि त्याच्यातनं निर्माण झालेली प्राइस ॲप्रिसिएशन याच्यातनं फार मोठी संपत्ती निर्माण करता आली. असे जर स्टॉक्स किंवा कंपन्या जर तुम्हाला निवडता आल्या तर तुम्हाला पुढच्या काही वर्षामध्ये खूप मोठी संपत्ती शेअर बाजारात निर्माण करता येते. पण मी पुन्हा इथे कॉशन म्हणून तुम्हाला सांगतो, शेअर बाजारामध्ये अनेक प्रकार असतात, जसं फ्युचर अँड ऑप्शन्स, इंट्राडे. हे तुम्हाला माझ्या मते हे अत्यंत घातक आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या स्विंगवरती तुम्ही खरेदी विक्रीचे निर्णय जर करणार असाल तर तुम्हाला अनेक संधी तुमच्या हातातून निसटतील आणि त्या संधी निसटल्याने तुम्हाला जी वेल्थ क्रिएशन होणारी भविष्यातली जी गोष्ट आहे ती तुम्हाला अचीव्ह करता येणार नाही. त्यामुळे एक सल्ला म्हणून असं सांगतो की कुठलीही गोष्ट खरेदी करण्या अगोदर भरपूर अभ्यास करा, ती आपल्याला योग्य वाटते का आणि योग्य त्याचे पोटेन्शियल दिसत आहेत का. तसं असेल तर ती दीर्घकालीन सांभाळली तरच वेल्थ क्रिएशन होऊ शकते कुठल्याही प्रकारच्या संस्थेच्या प्रगतीमध्ये. त्यामुळे तुम्ही अतिशय अभ्यासपूर्वक निर्णय करा आणि एकदा निर्णय केला तर त्याला तो धरून ठेवा.
बरोबर.
हा त्याचा
आता तुम्ही आता म्हणालात म्हणून मला हा प्रश्न सुचला, म्हणजे प्रत्येकाचे स्वभाव वेगळे असतात.
बरोबर.
आता माझा स्वभाव कसा आहे त्यानुसार कदाचित माझा दृष्टिकोन देखील झालेला असतो गुंतवणुकीकडे पाहण्याचा.
बरोबर.
जसं आता तुम्ही सांगितलं की शेअर बाजारातले काही वेगवेगळे ट्रेंड्स आहेत ते स्विंग वरती देखील, फ्युचर अँड ऑप्शन सारखे.
बरोबर,
मग मी माझ्या स्वभावानुसार कुठल्या क्षेत्रात गुंतवणूक करावी किंवा कुठला मार्ग निवडावा हे ताडू शकतो का? म्हणजे म्हणजे थोडक्यात माझ्यासाठी शेअर बाजार योग्य आहे का नाही हे मी कसं ठरवावं?
कसं हा, आपल्याला जर छोट्या कालावधीसाठी गुंतवणूक करायची असेल तर शेअर बाजार तुमच्यासाठी नाही. शेअर बाजारात जर खऱ्या अर्थाने मोठा पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला दीर्घकालीन राहावंच लागेल. कारण खऱ्या अर्थाने आपण भारतामध्ये राहतोय, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार पंचवीस येता येता आपण फार मोठा आर्थिक टप्पा पार केलेला आहे. पण दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस ज्या दिवशी ज्या वर्षी देशाचे शंभर वर्ष पूर्ण होतील आर्थिक स्वातंत्र्याचे, त्या वर्षी देशात निर्माण होणारी संपत्ती ही प्रचंड मोठी असेल आजच्यापेक्षा. त्यामुळे जर तुम्ही दीर्घकालीन विचार करून जर गुंतवणूक योग्य क्षेत्रात करत असाल तर तुम्हाला संपत्ती निर्माण करण्यापासून कोणी रोखू शकत नाही. परंतु ह्याचे खास खळगे आपल्याला समजले पाहिजे. आज अनेक प्रकारचे ट्रेंड शेअर बाजारामध्ये लोक पाहतायत, अभ्यासतात. काही लोक टेक्निकल ट्रेंड्स फॉलो करतात, काही लोक फंडामेंटल ट्रेंड्स फॉलो करतात. पण हे सगळं करत असताना याच्यातनं खरंच आपण संपत्ती निर्मिती करतोय का, आपल्याला ह्याच्यातनं मोठा फायदा होतोय का, हे कुठेतरी तपासायला पाहिजे. अदरवाईज सातत्याने करत असणाऱ्या गोष्टीतनं फक्त आणि फक्त हा नुकसानीचा डब्बा आपण घरी घेऊन जातो. त्याला we are creating a confirm loss from our investment. कारण आपली मानसिकता ही दीर्घकालीन जर नसेल तर कुठल्याही ॲसेट क्लासमध्ये केलेली गुंतवणूक ही आपल्याला त्रासदायक ठरू शकते.
मागच्या काही वर्षांमध्ये जमिनीत केलेली गुंतवणूक सुद्धा नुकसानीत गेलेली आहे. गेल्या चार ते पाच वर्षामध्ये गुंतवलेले जर कोणी असतील पैसे जमिनीमध्ये, त्यांचा बहुतांशी लोकांचा असा अनुभव आहे की माझे पैसे वाढलेच नाहीये, किंबहुना माझे पैसे कमी झाले. आपल्याला दोन तीन गोष्टीतनं याच्यातनं विचार करता येईल. शेअर बाजारातनं का गुंतवणूक करायची? शेअर बाजार असा हा विचार प्लॅटफॉर्म आहे की त्या ठिकाणी तुम्हाला एंट्री आणि एक्झिट हे एकदम इझी आहे. त्यासाठी तुम्हाला कोणाकडे डिपेंड राहण्याची गरज नाही. ज्या मिनिटाला तुम्हाला असं वाटतं की मला बाहेर पडायचं, तुम्हाला बाहेर पडता येतं. त्याची मूल्य काय आहे, त्याची व्हॅल्यू काय आहे, हा doesn't matter, that is a different part. परंतु तुम्हाला एक्झिट आहे. तुम्हाला मी इतर कुठल्याही असेट क्लासमध्ये एक्झिट अशा पद्धतीने मिळताना दिसत नाही. उदाहरणार्थ मी जमीन घेतली तर कुठल्याही मनात आलं त्या मिनिटाला जमीन विकता येत नाही. जोपर्यंत समोर ग्राहक उभा राहत नाही तोपर्यंत तुम्हाला जमीन विकता येत नाही. सोन्या नाण्याचं पण उदाहरण आहे की लोकांना असं वाटतं की सोनं हे इतकं लिक्विड आहे की आपण एका रात्रीत सोन्यातनं पैसे निर्माण करू शकतो. प्रत्यक्षात कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा चार पाच महिने भारतामध्ये संपूर्ण देश किंवा संपूर्ण जग हे स्थितीप्रज्ञ झालं होतं. कुठेही कोणाला बाहेर जाता येत नव्हतं. अशा वेळेस सगळे सोनारांची दुकानं पण बंद होती. माझ्या घरामध्ये सोन्याचा मोठा साठा आहे. माझ्याकडे दहा वीस पंचवीस तोळे प्युअर सोनं मी घेऊन ठेवले, अडचणीच्या काळात मला कामाला येईल म्हणून. पण मला त्या चार महिन्यात माझी मोठी अडचण होती, कारण मला कुठूनही पैसे येत नव्हते. पण मला ते सोनं विकून मला ते पैसे निर्माण करता आले नाही. म्हणून मला असं वाटतं की सोनं सुद्धा आपल्याला एक महत्वाचा विषय विचार करण्याची गरज आहे की आर्थिक अडचणीच्या काळात सोन्यातनं पैसे लगेच मिळतील का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारण्याची गरज आहे. अनेक वेळा आपण बँकेत डिपॉझिट्स करतो. आपल्याला असं वाटतं की डिपॉझिट काय कधी मोडता येतं. आता उदाहरण मी देतो की माझ्याकडे दहा लाख रुपयाची एक डिपॉझिट आहे बँकेमध्ये आणि मला अचानक पन्नास हजार रुपयाची गरज निर्माण झाली, तर त्या पन्नास हजारासाठी मला अख्खं दहा लाख रुपयाचं डिपॉझिट तोडावं लागतं. मला पन्नास हजार काढून नाही मिळत. आणि जी जी गोष्ट, जो पैसा मला नकोच आहे तोही घरी येतो आणि त्यासा त्याच्यासाठी जो मला फिक्स रिटर्न बँकेने दिलेले आहे सहा टक्के सात टक्के, ते माझे अननेसेसरीली जातात. त्यामुळे ह्याचाही विचार करायचा. बरं, प्री मॅच्युअर्ड डिपॉझिट मी तोडलं तर त्याच्यावर लागणारी पेनल्टी सुद्धा माझी नुकसान नुकसानीतच जाते. बरं, तुम्ही समजा डिपॉझिट हे पाच वर्षासाठी केलंय आणि तुम्ही एका वर्षातच ते डिपॉझिट मोडलं, तुम्हाला पाच वर्षासाठी जी कमिटमेंट बँकेकडनं आलेली आहे ज्या व्याजाची, ती कमिटमेंट होत नाही. तुम्हाला एक वर्षाचं व्याज कॅल्क्युलेट केलं जातं आणि एक वर्षाचंच व्याज दिलं जातं. हे सगळे नुकसानीचे विषय. हे करत असताना तिसरा सगळ्यात महत्वाचा विषय, त्याच्यावर निर्माण झालेला जो नफा आहे आणि त्याच्यावर लागला जाणारा कर आहे, या कराकडे पण लोक विचार करतात.
वेगवेगळ्या गुंतवणुकीच्या माध्यमातून आपण पैसा कमवण्यासाठी हे सगळं विचारतोय, चर्चा करतोय. वेलफुल गप्पांमध्ये आपला विषयच आहे की पैसा. पण पैसा निर्माण करताना, संपत्ती निर्माण करताना आपल्याला कर हा विषय विसरून चालणार नाही. कर हा अत्यंत महत्त्वाचा विषय, कारण तो तुमच्या नफ्यातनं दिला जाणार आहे आणि तो नफा किती मोठ्या प्रमाणात कमी करणार आहे याचा विचार करा. जमिनीत मी कमवले पैसे, पण जमिनीच्या वरती जो नफा झाला कमवून, त्या नफ्यावर दिलेला कर हा माझा पंचवीस टक्के तीस टक्के जर जाणार असेल तर माझा नफा प्रत्यक्षात शंभर रुपये न होता सत्तरच रुपये झाला. याचाही विचार आपण करायला हवा. त्यामुळे कर हा एक महत्त्वाचा विषय, लिक्विडिटी हा दुसरा महत्त्वाचा विषय आणि तिसरं आपल्याला लागतील त्या मिनिटाला पैसे उपलब्ध होत आहेत का हाही विचार करायला पाहिजे. पार्शली आपल्याला इन्व्हेस्टमेंट तोडता येते का हाही विचार करायला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्यासाठी आपण हे सगळं द्रविडी प्राणायाम करतोय, तो पैसा अपेक्षित असणाऱ्या व्याजदरामध्ये किंवा टक्क्यांमध्ये कमवता येतोय का? मी असे काही गुंतवणूक पर्याय शोधले की ज्याच्यामध्ये मला पाच आणि सहा टक्के व्याजाचे दर मिळत असतील किंवा परतावा मिळत असेल आणि महागाई मात्र माझी बारा आणि चौदा टक्के असेल, तर प्रत्यक्षात मी माझ्या पैशाची व्हॅल्यू कमी करतोय, मी पैसा कमवत नाहीये. त्यामुळे पैसा कमवताना ह्या गोष्टींचा विचार करा. महागाई दर, मिळणारं व्याज आणि मला मिळणारी लिक्विडिटी आणि परतावा, या सगळ्याची सांगड जर एखादा व्यक्ती करू शकला तर हे पैसे कमवण्याचं एवढं सगळं द्रविडी प्राणायाम आपल्या फेवरमध्ये काम करेल. अन्यथा आपल्या खिशात काहीही येणार नाही, फक्त मानसिक त्रास आणि आपल्याला गेले अनेक दिवसांचा जो प्रयत्न आहे तो सगळा प्रयत्न आपला वाया जातो.
वा, हे खूप छान तुम्ही सांगितलं. म्हणजे एखाद्याला शेअर बाजारात जर जायचं असेल तर त्यांनी काय करायला हवं आणि जर नसेल जायचं तर ऍटलिस्ट कुठल्या कुठल्या गोष्टींना प्रायोरिटी दिली पाहिजे इतर मार्गांसाठी, म्हणजे कुठले अडथळे आहेत, कुठले चॅलेंजेस आहेत, जसं तुम्ही सांगितलं लिक्विडिटीचं चॅलेंज आहे किंवा कराचा अभ्यास पाहिजे, त्यात माहिती पाहिजे, इव्हन सोन्यात जर जायचं असेल तर काय.
काय बरोबर.
बरं, मला समजा शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट नाही जायचं पण मला तसा परतावा अपेक्षित आहे, तर काही आहे का पर्याय?
बरोबर, नक्कीच. केवळ शेअर बाजारच नव्हे, तर मी असं म्हणेन की आता आपण जेवढी चर्चा केली, सोनं असेल, जमीन असेल, परदेशी गुंतवणूक असेल आणि शेअर बाजार असेल, या सगळ्याला एकमेव पर्याय तो म्हणजे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंडाच्या अनेक योजना एकोणीसशे त्रेसष्ट पासून भारतामध्ये निर्माण झाल्या. युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया ही जी पहिली संस्था देशामध्ये निर्माण झाली, त्या त्या त्याच्यात तीस वर्षानंतर अनेक आणखीन संस्था निर्माण झाल्या. आज अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वेगवेगळ्या संस्था म्युच्युअल फंडात कार्यरत आहेत. दोन हजारपेक्षा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोडक्ट्समध्ये उपलब्धता आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून सोनं खरेदी करू शकता, म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून जमीन खरेदी करू शकता, म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून परदेशी गुंतवणूक करू शकता, म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून तुम्ही मेटल्समध्ये वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट करू शकता, म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता, म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. इतके पर्याय आज आपल्या पुढे उपलब्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो, म्युच्युअल फंडामध्ये कमीत कमी गुंतवणूक पाचशे रुपये आहे. आज एखाद्याला गुंतवणुकीसाठी असं वाटतं की माझ्याकडे खूप मोठे पैसे असतील तरच मी गुंतवणूक करू शकतो. नाही, देशामध्ये सरकारने आपल्या सामान्य लोकांसाठी सुद्धा ही अत्यंत चांगली सोय करून दिलेली आहे की म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही तुम्हाला आवडेल त्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करा. कमीत कमी पाचशे रुपयांनी गुंतवणूक सुरू करू शकताय, दरमहा करू शकताय. मगाशी सांगितलेला विषय की मी जर लाखभर रुपये गुंतवलेत आणि मला पाच हजार रुपयाची गरज आहे, तर मी पाच हजार रुपये काढून माझे पंच्याण्णव हजार रुपये तसेच पुढे चालू ठेवू शकतो आणि त्याला वाढवू शकतो. म्हणजे पार्शल विड्रॉलचा सुद्धा पर्याय आपल्याला इथं उपलब्ध आहे. तुम्ही जो विचारला प्रश्न की शेअर बाजारात जी मोठी प्रगती होणार आहे भविष्यात, तर मला त्यातलं ज्ञान नाहीये, मला नॉलेज नाहीये, कुठलं घ्यायचं, कोणता शेअर घ्यायचा, कुठलं क्षेत्र निवडायचं. म्युच्युअल फंडात तुम्हाला त्यासाठी एक्सपर्ट बसले, त्यांना आम्ही फंड मॅनेजर्स म्हणतो. ते फंड मॅनेजर तुमच्यासाठी अत्यंत चांगलं काम करतात, अत्यंत कमी पैशामध्ये तुमचे पैसे ते मॅनेज करतात आणि अत्यंत चांगला परतावा जो ट्रॅडिशनल प्रोडक्टमध्ये आपल्याला मिळतो त्याच्यापेक्षा कैक चांगला परतावा दीर्घकालीनमध्ये आपल्याला मिळालेला. गेल्या चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षामध्ये अनेक यशस्वी गुंतवणूकदार प्रत्यक्षात शेअर बाजारामध्ये न जाता अब्जोपती झालेलं मी स्वतः बघितलं. त्यासाठी शेअर बाजारातलं तुमचं पर्सनल नॉलेज असण्याची गरज नाही. तुम्हाला काय शोधायचंय? तुम्हाला शोधायचं योग्य संस्था, योग्य योजना, योग्य आर्थिक सल्लागार, ज्याच्यातनं आपली आर्थिक संपत्ती निर्माण करणं आपल्याला भविष्यात योग्य पद्धतीने सांगेल, अशा ठिकाणी आपल्याला जायचंय. आणि छोट्या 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 पैशातनंही आपण मोठी पैसे किंवा मोठी संपत्ती निर्माण करू शकतो. आपल्याला ज्या क्षेत्रात कम्फर्टेबल आहे, मला सोन्यात कम्फर्टेबल आहे, मी सोन्यात गुंतवणूक करतो. मला चांदीत गुंतवणूक करायची इच्छा आहे, मी चांदीत गुंतवणूक करतो. आणि लागतील तसे पैसे काढता येतील. आज पुण्यात बसून मला जर हाँगकाँगमध्ये गुंतवणूक करायची आहे, मला सिंगापूरमध्ये गुंतवणूक करायची आहे, मला अमेरिकेत गुंतवणूक करायची आहे, मला चायनामध्ये गुंतवणूक करायची, हे इतर पद्धतीने नाही शक्य. पण म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या पर्यायांना निश्चितपणे सिलेक्ट करू शकतो. हे कदाचित शेअर बाजारात तुम्हाला करता येणार नाही. येणारा काळ आर्थिक कॉम्प्लिकेटेड प्रोडक्ट्सचा आहे. याही पुढच्या काळामध्ये अनेक कॉम्प्लेक्स प्रोडक्ट बाजारात येतील, हे कदाचित तुम्हाला समजणार नाही. म्हणून आर्थिक सल्लागार गरजेचा. तुम्हाला तो सुटेबल आहे का, तो पर्याय तुमच्या योग्य फायद्यासाठी आहे का, हे तुम्ही तपासून त्यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. याच्यासाठी अनेक परदेशामध्ये गुंतवणूकदारांना सुद्धा परीक्षा असतात की मी त्या गुंतवणुकीच करण्यास लायक आहे का, माझी मानसिकता आहे का, मगच मी त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. अजून भारतामध्ये तशी परीक्षा आलेली नाही, पण मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की तो आपण स्वतः आत्मसात करण्याची गरज आहे की बाबा मी याच्यामध्ये या या पद्धतीची रिस्क घेण्यास माझी कुवत आहे का.
मी पुन्हा म्हणेन, यशस्वी गुंतवणुकीत गुंतवणूकदाराचं एक मोठं मूलमंत्र आहे की जो दीर्घकालीन थांबला त्यांनी मोठा पैसा कमवला. शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला एक मोमेंटममध्ये तुम्ही पैसे कमवू शकता, पाच दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के तुम्ही, कारण तुमचं लक खूप चांगलं आहे, तुमचा नशीब तुम्हाला पैसे कमवून देतोय. पण हा दरवेळेसच होईल असं नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला तो तुमच्या फेवरमध्ये जाईल. पण मग अशा सट्टारूपी थिंकिंगमध्ये तुम्ही म्युच्युअल फंडात नाही येऊ, पैसे कमवू नका. दीर्घकालीन पैसा कमवण्याचा नक्की विचार करा. देशाची पुढची बावीस पंचवीस वर्ष अत्यंत चांगली आहेत. देश अत्यंत वेगाने प्रगत करतोय. याचं मी म्हणतो म्हणून असं नाही की जगातील अनेक मोठमोठ्या संस्था यांनी भारतावरती केलेले रिपोर्ट सांगतात की जगभरात सगळ्यात जास्त वेगाने प्रगत होणारी कुठलीही एक अर्थव्यवस्था असेल तो म्हणजे भारत, आपला हिंदुस्थान. आणि आज आपण सगळे गुंतवणूकदार हिंदुस्थानात बसलो आहोत. याचा फायदा जर आपण नाही घेणार तर कोण घेणार? तर प्रत्येक गुंतवणूकदाराला माझं आव्हान आहे की तुम्ही भारतात गुंतवणूक करा आणि जर आपला शेअर बाजार समजत नसेल तर म्युच्युअल फंड हा तुम्हाला अत्यंत चांगला पर्याय. पण हे पर्याय निवडताना आर्थिक सल्लागाराचा मदत घ्या. तुम्हाला निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने ही गुंतवणूक करता येईल. कमीत कमी पैशापासून मोठ्यात मोठी रक्कम कितीही तुम्ही गुंतवू शकता. आपलं जसं रिस्क घेण्याची तयारी आहे त्यानुसार तुम्ही प्रोडक्ट सिलेक्ट करा. वेल्थ क्रिएट करणं ही प्रत्येकाला संधी आहे, ही काही ठराविक लोकांसाठी नाही.
वा संदीपजी, इतकं ओघवतं आणि इतकं छान तुम्ही आता विश्लेषण केलं आणि मला तातडीने काहीतरी गुंतवणूक करावीशी वाटते, मात्र सध्या तुर्तास आपली गुंतवणूक सर्वांमध्ये आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.